सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये, तर सर्वसाधारण दर 7650 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 87 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये, तर सर्वसाधारण दर 7750 रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री. आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8200 रुपये, तर सर्वसाधारण दर 8100 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिमायतनगर. आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 रुपये, तर सर्वसाधारण दर 7425 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आज दिवसभराचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.